नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. प्रथमतः तुम्हाला आपल्या जो देशभरात उत्सव साजरा होत असणारा दिवाळी हा सण, बघा विद्यार्थी मित्रांनो, या दिवाळी सणाच्या आपल्याला मन भरून या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. परंतु हे सण साजरे करत असताना आपला अभ्यास कुठेतरी खंड पडला नाही पाहिजेत, त्याकरता बघा नवीनच आज या ठिकाणी वर्तमानपत्रामध्ये जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे आणि काय जाहिरात आहे या ठिकाणी आपण बघूया सविस्तर. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्या अगोदर इन्फिनिटी अकॅडमीच्या बघा या प्लॅटफॉर्मवरती आपल्याला एक कॉमन सिलेबस वरती एक बॅच डिझाईन केलेली आहे. सर्व सरळ सेवा व महानगरपालिका भरती 2025 नावाने ही बॅच आहे. इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा, त्यामध्ये ही बॅच तुम्हाला मिळणार आहे फक्त 999 रुपयामध्ये. एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे. एक वर्षाच्या व्हॅलिडिटीमध्ये विद्यार्थी मित्रांनो आपल्याला अनलिमिटेड वॉच टाईम या ठिकाणी देण्यात आलेला आहे. बघा या सुवर्ण संधीचा फायदा तुम्ही करून घ्या. 999 रुपयाची बॅच आहे, एक वर्षाची validity, unlimited watch time, PDF मध्ये तुम्हाला नोट्स भेटतील आणि बरोबर 100+ टेस्ट उपलब्ध होतील. ऑनलाईन रेकॉर्डेड बॅचमध्ये मराठी, इंग्लिश, सामान्य आणि अंकगणित बुद्धिमत्ता आहे. बघा एकदम तज्ज्ञ आणि नामवंत शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ही बॅच ही रेकॉर्ड केलेली आहे. आपल्याला या बॅच घेण्यासाठी जर काही संपर्क करायचा असेल तर बघा 8530121002 या नंबरवरती संपर्क करून या बॅचबद्दल माहिती घेऊ शकता. बघा जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड जळगाव, बघा याची ही जाहिरात आहे. शैक्षणिक पात्रता सहित कारकून, सपोर्ट स्टाफ आणि क्लर्कची ही जाहिरात आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी सांगितले की मुख्य कार्यालय 238 शाखांकडे कोर बँकिंग प्रणाली असलेली महाराष्ट्राचे अग्रेसर असणाऱ्या आमच्या बँकेत कारकून सपोर्ट स्टाफ 220 ची पदे भरवायची असून त्यासाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. त्याकरता पात्रता निकष व इतर तपशील खालीलप्रमाणे दिलेला आहे. बघा आता विद्यार्थी मित्रांनो, कारकून सपोर्ट स्टाफ जो आहे तो उमेदवार हा मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी त्यांनी परीक्षा किमान 50% मार्कांनी पास उत्तीर्ण झालेला असावा व MSIT किंवा शासनमान्य संस्थेकडून संगणक सर्टिफिकेट कोर्स उत्तीर्ण झालेला असावा. मात्र कोणत्याही शाखेतून BE, BSc संगणक व कृषी पदवीधारक उमेदवारांसाठी सदरची अट शिथिल राहील. बघा प्राधान्य कुणाला दिलेलं आहे? बघा BE, BSc संगणक व कृषी पदवीधारक BSc agriculture असलेल्या विद्यार्थ्यांना यामध्ये या ठिकाणी सूट देण्यात आलेली आहे. आता इतर पात्रता काय असावेत? कोणत्याही शाखेचा पदव्युत्तर पदवीधारक GDC and ASDCM banking क्षेत्रातील अनुभव असल्यास प्राधान्य असणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ही कारकून आहे, सपोर्ट स्टाफ मध्ये या ठिकाणी ती पोस्ट आहे. त्यानंतर क्लर्क आहे. बघा Clerk any graduate from recognise university pass, म्हणजे कोणत्याही विद्यापीठाचा ग्रॅज्युएट झालेला विद्यार्थी, 50%पेक्षा जास्त मार्क घेतलेला विद्यार्थी आणि MSIT झालेला असा विद्यार्थी या ठिकाणी चालणार आहे. याच्यामध्ये पण बघा इंजिनिअरिंग, BSc computer आणि BSc agriculture graduate then will be relaxable. हा असा विद्यार्थी क्लार्कसाठी त्यांनी या ठिकाणी जे काय ह्या पात्रता दिलेल्या आहेत वरची एनी ग्रॅज्युएट, ती पात्रता या ठिकाणी अट शिथिल आहे. परंतु इतर पात्रता त्यांनी दिलेल्या आहेत की कोणत्याही शाखेचा पोस्ट ग्रॅज्युएट असणं या ठिकाणी चालेल. बघा कारकून सपोर्टचे स्टाफचे ही 220 पदांची जाहिरात आहे. ही मराठीमध्ये दिलेलं आहे आणि इथं इंग्लिशमध्ये दिलेलं आहे. ज्याला समजणार नाही त्यांनी त्या ठिकाणी पाहून घ्या. बघा आता उपरोक्त पदाची शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, परीक्षा विधीन कालावधी, वेतन, निवड पद्धती, अटी व शर्ती, ऑनलाईन अर्ज भरण्याची पद्धत व परीक्षा शुल्क बाबतची विस्तृत माहिती बँकेच्या त्यांची जी काय जिल्हा जळगाव सहकारी बँक आहे त्यांची वेबसाईट आहे gdccbank.com किंवा ह्याच्यावर जरी तुम्ही बघितलं आणि तुम्हाला जर वाटलं की दुसऱ्या ह्याच्यावरती वेबसाईटवरती बघायचं आहे तर बघा www.jalgaondccb.com या वेबसाईटवरती तुम्हाला ती ॲडव्हर्टाईज उपलब्ध होईल आणि ती पूर्ण माहिती बघून त्या ठिकाणी तुम्हाला ही जाहिरात जी आलेली आहे त्या जाहिरातीबद्दल माहिती करून घ्यायची आहे. बघा ऑनलाईन पद्धतीने भरण्याचा कालावधी जो आहे तो 19/10/2025 रोजी ऑनलाईन अर्ज करण्याचा जो काही कालावधी आहे तो लक्षात असू द्या, 19/10/2025, 19/10 म्हणजे ऑक्टोबरला चालू होतंय ऑनलाईन फॉर्म भरण्याचा जो काही डेट आहे ते 19/10 पासून चालू होईल आणि 31/10 पर्यंत. बघा फक्त 11 दिवस या ठिकाणी आहेत. 31/10, 31/10/2025 लास्ट डेट आहे फॉर्म भरण्याची. आणि परीक्षा शुल्क ऑनलाईन स्वीकारले जाईल. सदरचे परीक्षा शुल्क कोणत्याही परिस्थितीत परत केले जाणार नाही. काही कायदेशीर बाब उद्भवल्यास ते जळगाव न्यायालयाच्या कक्षेत सोडण्यात येईल. सदरची भरती प्रक्रिया कोणत्याही टप्प्यावर स्थगित किंवा रद्द करण्याचे अधिकार सर्वस्वी बँकेस राहतील. बघा अजून आपल्याला पूर्ण PDF भेटली नाही, परंतु जी काही शॉर्टमध्ये आहे ती या ठिकाणी भेटलेली आहे. सगळ्यात महत्त्वाची जी काही परीक्षा पद्धती वगैरे कशी होईल त्याच्याबद्दल आपण नंतर या ठिकाणी संपूर्ण माहिती देऊ, पण तुर्तास या ठिकाणी ही जाहिरात आलेली आहे. कारण जी काही वेळ आहे अर्ज करण्याची ती दिवाळीच्या काळामध्ये असल्यामुळं नंतर तुम्हाला या ठिकाणी वेळ भेटणार नाही. तुर्तास तुम्ही 10 ते 12 दिवसाचा कालावधी आहे फॉर्म भरण्यासाठी, तुम्ही फॉर्म भरून घ्या. कोणताही ग्रॅज्युएट तो त्या ठिकाणी चालणार आहे. ॲग्रिकल्चरचा विद्यार्थी असेल तर त्याला त्या ठिकाणी सूट आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाचा 50%पेक्षा जास्त मार्क मिळालेल्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरून घ्यायचा आहे. सविस्तर परीक्षा वगैरे कशी होईल ते मी तुम्हाला पुढील या ठिकाणी व्हिडिओमध्ये 100% सांगेल. तुम्ही फक्त मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान ह्या विषयाशी निगडीत अभ्यास तुम्ही पक्का करून ठेवा. बाकी सर्व डिटेल या ठिकाणी परीक्षा कशी होईल, कोण घेईल याबद्दल सर्व डिटेल मी त्या ठिकाणी सांगणार आहे. परंतु तुर्तास तुम्हाला या ठिकाणी शॉर्टमध्ये ही जाहिरात या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेली आहे. तुर्तास या ठिकाणी मी तुमची रजा घेतो. भेटूया पुढील नोटिफिकेशन आणि अपडेटमध्ये.